नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील हळूच या हो हळूच या ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे. गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे. हिरव्या पानातून वरती येऊन फुललो जगती, हृदय अमुची इवलीशी परिगंधाच्या मधिराशी. हासून डोलून देतो उधळून सुगंध या तो सेवाया. हळूच या पण हळूच या, हळूच या पण हळूच या. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटके चरडू. कधी पानाच्या आड दडू, कधी आणू लटके चरडू. कधी बाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. तऱ्हेतऱ्हेचे रंग किती अमुच्या या अंगावरती, निर्मल सुंदर अमुचे अंतर या आम्हाला भेटाया. हळूच या पण हळूच या, हळूच या पण हळूच या. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असेच धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.